नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुंबईतून आत्ताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. goawala compoundमध्ये E D ची टीम दाखल झाली असल्याचं कळतंय. ज्या कंपाऊंडमध्ये E D ची टीम दाखल झालेली आहे त्याच कंपाऊंडमधली जमीन खरेदी प्रकरणी मंत्री nawab malik हे अटकेत आहेत आणि goawala compoundमध्ये सध्या E D ची टीम दाखल झालेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, ज्या जमीन खरेदी प्रकरणी मंत्री nawab malik अटकेत आहेत, आता त्याच goawala compoundमध्ये E D ची टीम दाखल झाली असल्याचं कळतंय, काय अपडेट?
प्राजक्ता, ज्या पद्धतीनं आज सकाळपासून पुन्हा एकदा E D ची हरकत सुरू झालेली आहे, आपण बलाटपेर या भागामध्ये E Dचं कार्यालय, त्या ठिकाणी सीआरपीएफची प्लॅटून सुद्धा दाखल झाली, तेव्हापासूनच लक्षात येतंय की आजचा दिवस सुद्धा अत्यंत महत्वाचा हॉट लक्षात येतोय. nawab malik यांना कालच चार तारखेपर्यंत पुन्हा एकदा एमसीआर देण्यात आलेला आहे, कोठडी देण्यात आलेली आहे आणि नंतर E Dच्या टीमने ज्या जमिनीपासून खरं तर या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली त्या जागेची पुन्हा एकदा छाननी करायला सुरुवात केली आहे. हा पैसा टेरर फंडिंगसाठी वापरण्यात आलेला आहे अशा प्रकारचे जे इंडिकेशन सातत्यानं समोर येत आहे आणि याचमुळे या प्रकरणामध्ये एनआयए सुद्धा तपासाला तपासासाठी आतमध्ये शिरकाव करू शकते अशा प्रकारची माहिती आपल्याला समजते. पण याचबरोबर अनेक मोठ्या घडामोडींचा आजचा हा दिवस मानला जातोय. शिवसेनेचे एक माजी खासदार आनंदराव अडसूळ हे सुद्धा आज ईडी कार्यालयात दाखल होणार आहे, ही सुद्धा माहिती आपल्याला समजते. एकाच वेळेस E Dच्या माध्यमातून होत असलेली कारवाई goawala कंपाऊंडच्या इथे प्लॅटून सहित ते पोहोचलेले आहेत. याचमुळे नेमका कशा प्रकारचा एवढा मोठा बंदोबस्त E Dच्या अधिकाऱ्यांनी सोबत ठेवलेला आहे, याच्या पुढची मोमेंट काय हा प्रश्न आत्ता तरी अनुत्तरित असला तरी गेल्या काही दिवसांपासून जी नावं सातत्यानं बडी राजकीय नावं चर्चेत येत आहे त्यांच्यावर सुद्धा आज E Dची कुऱ्हाड कोसळणार का हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे. goawala compound या ठिकाणची जी असलेली जमीन आहे, ज्या दोन भगिनींची जमीन आहे, मरियम आणखीन या पूर्ण जमिनीच्या पूर्णपणे नक्षा खातरजमा करण्यासाठी केसमधला अधिक केस लॉ मजबूत करण्यासाठी म्हणून E Dचं पथक या ठिकाणी दाखल झालंय. प्राजक्ता,
निश्चितच प्रशांत, E Dची टीम इथे दाखल झालेली आहे. नेमके कोणते मुद्दे लक्षात ठेवून ही पाहणी करण्यात येते आणि यातून आता आणखीन कोणती मोठी नावं समोर येण्याची शक्यता आहे का?
तीन महत्वाचे मुद्दे याच्यात आहे. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की ज्यावेळेस या दोन भगिनींनी ही तक्रार दाखल केली होती की आमची जी जमीन आहे ती आमच्यावर जबरदस्ती करून आमच्या विनापरवानगी ही हस्तांतरित झाली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये दाऊद दहशतवादी कृत्य करणारा गँगचा म्होरक्या म्हणून दाऊद, मुंबई ब्लास्टचा म्होरक्या म्हणून दाऊद जे नाव सातत्यानं समोर येत आहे, त्याच्या कुटुंबियांशी असलेला nawab malik कुटुंबियांनी केलेला व्यवहार आणि याच व्यवहारामध्ये अनेक काळ्या रकमेचं टेरर फंडिंग झालंय अशा प्रकारची माहिती, आरोप सुद्धा सातत्यानं समोर आले.
हम्म
आरोप जरी असले तरी ते आरोप एस्टॅब्लिश करता येणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे या ठिकाणच्या जागेची जी महत्व आहे, म्हणजे की जागा किती आहे यापेक्षा त्या जागेची रक्कम किती कोट्यवधीमध्ये जाते, आणखीन कोट्यवधीमध्ये असलेल्या जागेच्या रकमेचा व्यवहार अत्यंत तुटपुंजा काही लाखात कसा होऊ शकतो आणि याचमुळे ब्लॅक मनीचं ट्रान्झॅक्शन याच्यात झालंय का, हे पैसे टेरर फंडिंगसाठी बाहेर कुठे हवाल्याच्या माध्यमातून गेले का? मनी लॉन्ड्रिंग सुद्धा झालेलं आहे का? दाऊद कुटुंबियांशी nawab malik कुटुंबियांचे नेमकं नातं कशा प्रकारे आहे? अर्थपूर्ण संबंधातनं हा पैसा आपल्या देश विघातक कृत्यांसाठी वापरला गेलाय का? असे अनेक प्रश्न जे उपस्थित झाले त्याचा तपास आता या केंद्रीय तपास यंत्रणांनी सुरू केलेला आहे आणि याच तपासामध्ये ईडीच्या सोबत आता एनआयए सुद्धा एंट्री करू शकतं हे सुद्धा संकेत स्पष्टपणे मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे या माध्यमातून अनेक जण रडारवर आहे, आणखी ते सगळे दिग्गज राजकीय असू शकतात अशा प्रकारची माहिती आपल्याला समजते.
बरं हम्म
आज त्यांची नावं घेणं हे अपरिपक्व ठरेल, पण ईडीच्या या कारवाईतनं आपल्याला अजून काय निष्-
हम्म निश्चितच प्रशांत, आता या कारवाईमधून नेमकं काय बाहेर येतंय, काय समोर येतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान आताची सर्वात मोठी बातमी पाहूयात. आयकर विभागानं एक मोठी कारवाई केलेली आहे. देशभरात आयकर विभागानं छापे टाकलेले आहेत. नामांकित बिल्डरवर हे छापे टाकण्यात आलेले आहेत. मुंबई, बंगळुरू आणि ठाण्यामध्ये छापेमारी करण्यात आली असल्याचं कळतंय. देशामध्ये तब्बल पंचवीस ठिकाणी हे छापे टाकण्यात आलेले आहेत. तर कोट्यवधी रुपयांच्या कर चोरीचा आरोप या बिल्डर्सवर करण्यात आलेला आहे. रिअल इस्टेटमध्ये काळा पैसा असल्यानं काळा पैसा गुंतवल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात येतोय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. आयकर विभागानं ठिकठिकाणी मोठी कारवाई केलेली आहे. देशभरात आयकर विभागानं छापे टाकलेत. मुंबई, बंगळुरू आणि ठाण्यामध्ये ही छापेमारी करण्यात आलेली आहे आणि देशात पंचवीस ठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. आताची सगळ्यात मोठी खरं तर बातमी, आयकर विभागानं ही मोठी कारवाई केलेली आहे. कर चोरी प्रकरणी देशात पंचवीस ठिकाणी छापे टाकले असल्याचं कळतंय. नामांकित बिल्डरवर हे छापे टाकण्यात आलेले आहेत. मुंबई, बंगळुरू आणि ठाण्यामध्ये ही छापेमारी करण्यात आली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेत. अजित, खरं तर आयकर विभागानं ही मोठी कारवाई केलेली आहे. पंचवीस ठिकाणी छापे टाकल्याचं कळतंय, काय अपडेट?
मुंबईतील एक नामांकित बिल्डर आहेत, त्यांच्या मुंबई, बंगळुरू आणि ठाणे येथील या ठिकाणांसह जवळपास देशभरातील पंचवीस ठिकाणी छापे टाकलेले आहेत. आयकर कोट्यवधी रुपयांची आयकर चोरी, त्याचबरोबरीनं काळा पैसा रिअल इस्टेटमध्ये गुंतवल्याप्रकरणी हे छापे जे आहेत हे नामांकित बिल्डर याआधी देखील आय टीच्या रडारवरती होते, यांच्यावर याआधी देखील आय टीच्या धाडी पडलेल्या आहेत. पण असं असून सुद्धा पुन्हा एकदा कोट्यवधी रुपयांची कर चुकवेगिरी हे पाहता आयकर विभागाने आता टाकलेली धाड जी आहे आतापर्यंतची रिअल इस्टेटमधील सर्वात मोठी धाड आहे असं बोललं जात आहे. ह्या व्यक्तीच्या संदर्भातल्या जी माहिती आहे ती संध्याकाळपर्यंत आयकर विभाग जे आहे ते जारी करणार आहे, हे देखील आयकर विभागाने स्पष्ट केलं आहे.
बरं अजित, याबाबत अधिकही अपडेट तुमच्याकडून घेत राहू. खरं तर आणखीन एक मोठी बातमी आपल्या समोर येते, त्याचे अपडेट देखील तुमच्याकडून घ्यायचे.
डीसीपी सौरभ त्रिपाठी निलंबित झाले असल्याचं कळतंय. निलंबनाचा प्रस्ताव सीएमनी स्वीकारलेला आहे. गृह विभागानं हा प्रस्ताव, निलंबन प्रस्ताव सीएमकडे पाठवला होता आणि सीएमने तो स्वीकारलेला आहे आणि डीसीपी सौरभ त्रिपाठी यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. डीसीपी सौरभ त्रिपाठी यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. निलंबनाचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला आहे आणि गृह विभागानं हा निलंबन प्रस्ताव पाठवला होता. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, पुन्हा तुमच्याकडे येते. सौरभ त्रिपाठी यांचं निलंबन करण्यात आलंय, अपडेट.
सौरभ त्रिपाठी हे पोलीस उपायुक्त झोन टू असताना आंगडिया म्हणजे जे हवाला मार्फत पैशांचे व्यवहार करतात यांना ब्लॅकमेलिंग करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात खंडणी उकळल्याचा आरोप जो आहे त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. याआधी जर मुंबई पोलिसांची आपण केस पाहिली तर मुंबई क्राईम ब्रांचनं मुंबई क्राईम ब्रांचकडे हा तपास देण्यात आला होता. पण त्याआधी तत्कालीन जे पोलीस आयुक्त होते हेमंत नगराळे यांच्या आदेशाने हा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये तीन एल टी मार्ग पोलीस स्टेशनचे तीन पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांनी जे आंगडी आहे त्यांच्याकडून अठरा ते वीस लाख रुपये खंडणी उकळल्याचं समोर आलं होतं आणि ते त्यांनी सौरभ त्रिपाठी यांच्या आदेशाने उकळलेलं आहे. ही माहिती तपासामध्ये समोर आल्यानंतर तसा प्रस्ताव जो आहे तो जो मुंबई पोलिसांच्या प्रशासकीय विभागाने गृह खात्याला पाठवला होता आणि तो गृह खात्याने आता मुख्यमंत्र्यांना पाठवल्यानंतर तो सभागृहामध्ये मान्य करण्यात आलेला आहे आणि सौरभ त्रिपाठी यांना निलंबन करण्यात आलं.
निश्चितच अजित, मात्र आपण पाहतोय गेले बरेच दिवस मुंबई पोलिसांची प्रतिमा एक प्रकारे मलिन झाली आहे का? कारण परमबीर सिंग असतील किंवा आता सौरभ त्रिपाठी असतील, प्रत्येकाची नावं समोर येत आहेत या वसुली प्रकरणात, त्यामुळे एक प्रकारे मुंबई पोलिसांची प्रतिमा मलिन झाली असं वाटतंय.
नक्कीच आपल्याला माहिती आहे की सचिन वाझे प्रकरण त्या सगळ्या प्रकरणामध्ये काही जी लोक आहेत त्या.
तर काही तांत्रिक अडचणींमुळे अजित मांढरे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र आपण पाहतोय डीसीपी सौरभ त्रिपाठी यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. निलंबनाचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलाय. गृह विभागानं हा निलंबन प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे पाठवला होता. आंगडिया वसुली प्रकरणात सौरभ त्रिपाठी यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. निलंबनाचा प्रस्ताव हा मुंबई पोलिसांनी गृह खात्याला पाठवला होता आणि सीएमनं तो स्वीकारलेला आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. साताऱ्यातील बावधनमध्ये आज बगाड यात्रा संपन्न होणार आहे आणि या यात्रेसाठी राज्यभरातून सुमारे तीन लाख भाविक येण्याची शक्यता आहे. सुमारे तीनशे पन्नास वर्षांपासून चालत आलेली ही यात्रा रंगपंचमी दिवशी भरते. यावेळी संपूर्ण बावधन गुलाबी रंगानं न्हावून निघतं. रंगपंचमीच्या दिवशी पहाटे पहाटे बगाड्याला सोमेश्वर कृष्णाकाठी विधिवत पूजा करून अंघोळ केली जाते आणि त्यानंतर त्या बगाड्याला पन्नास फूट उंच बगाड्यावर बांधलं जातं आणि शेतातून बैलांच्या सहाय्यानं हे बगाड पुढे ओढलं जातं. तर साताऱ्यातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. बगाड यात्रा आता भरलेली आहे. कोरोना निर्बंधानंतरची खरं तर ही पहिलीच बगाड यात्रा भरली आहे आणि तीनशे पन्नास वर्षांची ही परंपरा आहे.
लाखोंनी यावेळी गर्दी केलेली आहे. साताऱ्यातली ही थेट ताजी दृश्य आपण पाहतोय. तर गेल्या दोन वर्ष कोरोनाचे निर्बंध होते आणि त्यानंतर तीनशे पन्नास वर्षांची ही परंपरा आता पुढे चालवण्यात येते. साताऱ्यातील बावधनमध्ये आज बगाड यात्रा संपन्न होते, त्याचीच ही ताजी दृश्य आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. या यात्रेसाठी राज्यभरातून भाविक येतात आणि इथे लाखोंची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सुमारे तीनशे पन्नास वर्षांपासून चालत आलेली ही यात्रा रंगपंचमीच्या दिवशी भरते आणि आज साताऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण मोहिते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, तब्बल दोन वर्षानंतर आता ही यात्रा भरलेली आहे, काय सध्या वातावरण आहे? किरण, तुम्हाला माझा आवाज येतोय का? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, मात्र साताऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय. कोरोनाचा प्रादुर्भाव हा काहीसा कमी झाल्यानंतर आता ही यात्रा भव्य दिव्य अशी यात्रा भरलेली आहे. कोरोना निर्बंधानंतरची ही सगळ्यात मोठी यात्रा आपण म्हणूया. तीनशे पन्नास वर्षांची ही परंपरा आतापर्यंत चालत आलेली आहे. यामध्ये लाखो भाविक दरवर्षी येत असतात आणि आताही आपण पाहतोय लाखो भाविकांनी इथे गर्दी केलेली आहे. संपूर्ण बावधन गुलाबी रंगानं न्हावून निघालेलं पाहायला मिळतंय. साताऱ्यातली ही थेट दृश्य न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी किरण मोहिते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, कोरोनाच्या प्रादुर्भावानंतर आता खरं तर इतक्या दोन वर्षांनी ही भव्य दिव्य यात्रा भरलेली आहे, काय सध्याचं वातावरण आहे, काय चित्र आहे?
नक्कीच कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या दोन वर्षापासून बावधनची जी बगाड यात्रा आहे ते भरू शकली नव्हती. मात्र यावर्षी ही यात्रा जी आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी भरलेली आहे. लाखोच्या संख्येने भाविक जे आहे ते महाराष्ट्र राज्यभरातून जे आहे ते दाखल झालेले आहेत. आज सकाळपासून यात्रेला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला कृष्णा नदीकाठी बगाड्याला आंघोळ घालण्यात आली, त्यानंतर विधिवत जी पूजा करण्यात आली, त्यानंतर आता बगाड्याला जे बगाड आहे त्या बगाड्याच्या शिडाला अडकवण्यात आलेलं आहे आणि आता बैलांच्या सहाय्यानं हे बगाड जे आहे आता पुढं सरकताना आपल्याला दिसत आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की कशा प्रकारची ही जी गर्दी आहे आणि अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये ही जी यात्रा जी आहे आता सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच मोठी गर्दी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. काशीनाथाचे चांगभले या जयघोषामध्ये ही जी यात्रा आहे ती आता पुढं सुरुवात होताना दिसत आहेत. बैल जे आहेत ते या ठिकाणी हा जे बगाड आहे ते आता पुढं नेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठी गर्दी आहे या ठिकाणी. बगाड पुढे जात असताना मात्र या ठिकाणी गर्दी असल्यामुळे लोकांची धावपळ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबतच या पार्श्वभूमीवर कुठलेही अनुचित प्रकार घडू नये, कोरोनाचे नियम पाळले जातात की नाही याच्यावरती आता पोलीस देखील लक्ष ठेवून आहेत.
निश्चितच किरण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर साताऱ्यातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण बावधन हे गुलाबी रंगानं न्हावून निघालेलं आहे. लाखो भक्तांनी इथे हजेरी लावलेली आहे. साताऱ्यातली ही बगाड यात्रा आपण पाहतोय. तर बगाड यात्रेचा हा उत्साह खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय. थेट दृश्य आपण पाहतोय. तीनशे पन्नास वर्षांची ही परंपरा आहे. हजारो भाविक, लाखो भाविक इथे दरवर्षी येत असतात आणि आता देखील हे संपूर्ण बावधन गुलाबी रंगानं न्हावून निघालेलं आहे. त्याचीच ही थेट थेट दृश्य आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या Batmya आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा News eighteen Lokmat. Break नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कठोर मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर सर्व काही करणं शक्य आहे. न्यूज एटीनच्या बायजूज यंग जिनियस सीझन दोन मध्ये आम्हाला अशा चिमुरड्यांचा शोध लागला की त्यांनी अशक्य ते शक्य केला. असेच काही जिनियस आपल्याला या आठवड्याच्या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. पाहुयात त्याचीच एक झलक.
आज की हमारी पहली यंग जीनियस बड़ी तूफानी है. बेखौफ समुंदर की लहरों पर खेलना इनकी निशानी है. National champion in wind surfing and an ace national skiff sailor, प्रधानमंत्री बाल पुरस्कार अवार्ड की विजेता, गोवा की शान, ये है पंद्रह साल की पर्ल कोलवलकर.
हेलो
बैठिए. तो रवि, ये पर्ल है, पर्ल कोलवलकर. और पर्ल, आप तो इनको जानती हैं, Ravi Dahiya, Olympic silver medalist. Excited to meet you?
Very.
Very. आप तो अखाड़ा में कुश्ती लड़ते हैं, ये समुंदर में कुश्ती लड़ती है लहरों से. इनका ख्वाब है कि पेरिस में भारत के लिए वो सेलिंग करें.
हम भी उम्मीद करेंगे कि अगली बार मैं भी देश के लिए गोल्ड जीतूं और आप मेरे साथ हो और दोनों उसमें पेरिस भी लेने मिले और देश का नाम रोशन करेंगे दोनों.
Yes sir.
लेकिन आप इनको बताइए कि इसमें इनको क्या करना पड़ेगा ताकि वो जाकर उस पोडियम पे पहुंच जाएं टॉप पर.
बिल्कुल जी, सबसे पहले तो यही कहूंगा कि एक डिसिप्लिन है वो सबसे जरूरी है और एक रिस्पेक्ट है ना सबकी, बड़ा या छोटा सबकी एक रिस्पेक्ट आपके मन में जरूर होनी चाहिए और एक आपका गोल है ना उसके प्रति आप इतने सच्चे होने चाहिए कि आप अचीव भी ना करो ना तो आप कल ये नहीं हो कि मैंने अपनी तरफ से कोशिश नहीं करी.
हमारे नेक्स्ट जीनियस एक डेटा साइंटिस्ट हैं. डेटा साइंटिस्ट टाइटल से ही बड़ा और मुश्किल काम सुनाई देता है और इस बड़ी और मुश्किल जिम्मेदारी को सिर्फ चौदह साल की उम्र में संभालते हैं हमारे अगले यंग जीनियस.
Hey Siddharth, come sit.
Oh, hello.
Welcome to Byju's Young Genius. तो आप एक बात बताइए, ये डेटा की दुनिया में आप घुसे कैसे?
So, yes, my mom and dad are also software engineers. At the age of seven, I basically first started with the whole concept of coding and everything.
सात साल की उम्र में?
Huh. At a young age, I play a lot of uh, computer games and mobile games as well.
हाँ। Hmm.
Hi, Siddharth. Hi, guys. Oh my God, I am mind blown by what I just saw.
<laughs> Oh, yes.
I, I mean, do you have any free time to become my coach anytime soon?
<laughs> Oh.
यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. लगेचच भेटूयात स्पीड न्यूजमध्ये. पाहत रहा News eighteen Lokmat.